नमस्कार <clears throat> शेतकरी बांधवांनो, आज आपण मौजे आंबेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील प्रगतिशील ड्रॅगन उत्पादक शेतकरी श्री महेश रबशेटे यांच्या शेतामध्ये आहोत. त्यांनी जवळपास 74 गुंठ्यावरती ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे. या ड्रॅगन फ्रूटमध्ये त्यांनी आंतरपीक म्हणून पत्तागोबी आणि फुलगोबी हे पीक घेतलेलं आहे. प्रत्यक्ष कहाणी त्यांच्या जुबानी आपण ऐकूया. नमस्कार महेश.
नमस्कार.
किती क्षेत्र आहे तुमचं ड्रॅगन फ्रूटचं?
आपलं टोटल सर्व क्षेत्र 2 एकर आहे, पण साईडनं एक 15-15 फूट अंतर सोडावं लागते. आपलं ॲक्युरेट ड्रॅगन लागवडीचं क्षेत्र 74 गुंठे आहे.
हां, बरं, ठीक आहे. संकल्पना कुठून आली तुम्हाला ड्रॅगन फ्रूट लावण्याची?
ड्रॅगन फ्रूट संकल्पना आपले एक तळणी, बीड जिल्ह्यातले तळणी गाव आहे, तिथले एक गीते सर म्हणून आहेत ॲग्रॉनॉमिस्ट. कृषी विभागाचे जाधव साहेब आणि गावसाने साहेब यांची एक यशोगाथा बघितली. त्यानंतर आपण ड्रॅगन लागवडीचा निर्णय घेतला.
अच्छा, किती फुटाची सरी आहे आणि दोन सऱ्यातलं अंतर किती आहे?
दोन पोलमधलं दोन सरीमधलं अंतर आहे 10 फूट.
10 फूट आहे का?
आणि दोन रोपातलं अंतर आहे 2 फूट.
हं, हं,
आणि दोन रोपामध्ये 2 फुटाचं अंतर आहे आणि त्याच्यात दोन दोन फुटाला दोन रोप आहेत.
अच्छा अच्छा म्हणजे या दोन रोपातलं अंतर 2 फूट आणि सरी 3 फुटाची आणि दोन ओळीतलं अंतर 10 फूट.
हां. 2 फूट. सरी. हां.
बेड 3 फुटाचा, दोन ओळीतलं अंतर 10 फूट. ठीक आहे.
हां.
एकंदरीत कोणत्या योजनेमधून आपण ही संकल्पना राबवलेली आहे?
ही महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत ही योजना राबवली आहे. ड्रॅगन फ्रूट लागवड आहे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत.
बरं, ठीक आहे. किती खर्च आला आहे आपणास?
टोटल आपला 112 लाख रुपये खर्च आहे सर सगळा.
अच्छा, ठीक आहे. मग सबसिडीच्या माध्यमातून कृषी विभागातून किती पैसे पडले का? सबसिडी काही लागू झाली?
एक 1.5 लाखापर्यंत पडली सर आपल्याला.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे सबसिडी आपल्यास मिळालेली आहे.
हां.
अच्छा, ठीक आहे. हे ड्रॅगन फ्रूट कुठून आणलात तुम्ही?
मी रोप आणलाय सर ही फलटण आणि सांगोला.
बरं, ठीक आहे. कोणकोणत्या व्हरायटी आहेत या ठिकाणी तुमच्या?
हायब्रिड सी पिंक आणि जम्बो रेड.
बरं, या दोन व्हरायटी आहेत.
हां.
ठीक आहे. आता यामध्ये फुलगोबी आणि पत्तागोबी म्हणजे लावलात म्हणा किंवा आंतरपीक काय घेतले का यामध्ये तुम्ही आता?
आता फुलगोबी आहे, पत्तागोबी आहे.
बरं, ठीक आहे. फुलगोबीची उत्पन्न, पत्तागोबीचं उत्पन्न आणि तुम्ही आंतरपीक म्हणून सोयाबीनसुद्धा घेतलं तर सोयाबीन काही झाले का? किती ती ओळी कसं होतं?
सोयाबीन एक 10 क्विंटल झाले सर.
बरं, मध्ये तीन ओळी होत्या. ह्या 10 फुटाच्या अंतरामध्ये तीन ओळी, तीन ओळी सोयाबीनच्या होत्या.
हा, तीन हा, तीन. हां.
अच्छा, ठीक आहे. आता फुलगोबी पत्तागोबीचं काय किती किती एक क्षेत्रावर आहे?
फुलगोबी आहे आपल्याकडे 12,000 काडी. पत्तागोबी आहे 12,000 काडी आणि फुलगोबी एक 2,000 काडी आहे. सगळी 14,000 काडी आहे. सरासरी एक फुलगोबीचा रेट चालू आहे 40 रुपये आणि पत्तागोबी आहे 25 रुपये. 22, 25.
बर बर बर, तर मग आता सोयाबीनचं उत्पन्न कितीमध्ये सांगता येईल तुम्हाला?
हां. सोयाबीनचा काय सध्या भाव कमी आहेत. सोयाबीन होईल एक आपलं 10 क्विंटल याच्यामध्ये.
बर, म्हणजे 10 चौक 40,000 ते सोयाबीन.
हां.
आणि पत्ता आणि फुल धरलं तर ह्याचं आंतरपीक?
2-2.5 लाख रुपये होईल सर.
पत्ता फुल 2-2.5 लाख रुपये. म्हणजे अंदाजे आंतरपिकाचं यश आहे.
हा, यश.
आंतरपीक घेतलं पाहिजे शेतकऱ्यांनी. मुख्य पिकासोबत आंतरपीक सुद्धा.
100% आंतरपीक घ्यायलाच पाहिजे कोणी.
<coughs> बरं, ठीक आहे. तर आता या 74 गुंठ्याचं अपेक्षित उत्पन्न किती आहे? वाटचाल कशी आहे उत्पादनाची?
बाग आहे, झाड आहे 25 ते 30 वर्ष चालणार हे आहे.
विक्रीचं काय?
25-30 वर्ष बाग चालते. आणि आता पहिल्या वर्षी निघेल आपलं एक एकरी 4 टन, 5 टन माल.
बर, मग काय विक्री, अंदाजे बाजारभाव का चालू आहे?
सरासरी एक बाजारभाव चालते आता, म्हणजे बाजारभाव फिक्स नसते कधी. 100, 150. काही काही वेळेस 80 रुपयावर पण बाजारभाव येते त्याचे. सरासरी आपण लावते वेळेस एक 70-80 रुपये रेट पकडायचा.
म्हणजे हा ते ड्रॅगन पीक हे जे पीक आहे, किती वर्ष या क्षेत्रामध्ये राहणार आहे?
30 वर्ष चालते सर.
किती?
30 वर्ष.
अरे बापरे! मग तुम्ही किती वर्ष घेणार ह्याचं असं पीक हे?
आणि आता जितके दिवस चालेल तितके दिवस आपण एक 20 वर्षापर्यंत घेणार आहे.
अच्छा, ठीक आहे. मग अंदाजे उत्पन्न किती येईल पुढच्या वर्षीपासून जर गृहीत धरलो?
आपण अजून काही आपलं उत्पन्न आलं नाही, पण एक सरासरी एकरी ऊसापेक्षा दुसऱ्या इतर पिकापेक्षा बरं आहे.
बर बर उत्पन्नाच्या बाबतीत आपण काय म्हणाल?
उत्पन्न ही आंतरपीक फुलगोबी, पत्तागोबी, सोयाबीन आणि ड्रॅगन पहिल्या वर्षी थोडं उत्पन्न कमी निघतंय. जशी बाग वाढत जाईल, जसा बागेचा विस्तार होत जाईल, तशी बाग वाढते. तसं उत्पन्न वाढत जाते.
म्हणजे प्रतिवर्षी 6-7 लाख रुपये?
आता पहिल्या वर्षी कमी निघाले, एक 2-3 वर्षानंतर एकरी आपलं टार्गेट आहे एक 8-10 लाख, 6 लाख, 5 लाख, जसं भाव जसे जसे भाव बाजारभाव राहतील त्या पटीत.
अच्छा, ठीक आहे. आपण यशोगाथा सांगितल्यास त्याबाबत तालुका कृषी कार्यालय देवणीच्या मार्फत आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन.